साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स. 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉर्ड सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. देशातील सुपर स्वच्छता लीगमध्ये अव्वल क्रमांक पटकावून VITA नगर परिषदेने स्वच्छतेचा नवा इतिहास रचलाय. या भव्य यशाचा जल्लोष करत संपूर्ण शहरातून वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात व फटाक्यांच्या आतिषबाजीत सफाई कर्मचाऱ्यांची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीचे स्वागत शहरभरात उत्स्फूर्तपणे करण्यात आले. या सोहळ्यात आमदार सुहास बाबर यांच्या हस्ते सर्व सफाई कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आलाय. यावेळी SANGLI जिल्हा बँकेचे संचालक अमोल बाबर, प्रांताधिकारी डॉक्टर विक्रम बांदल, VITA नगर परिषदेचे मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील यांनी VITA शहराच्या या यशामागील मेहनतीचे कौतुक करत सर्वांचं अभिनंदन केलंय.
हा विषय वेगळा आहे, जो तुम्हाला अपेक्षित आहे तो विषय नसला नाही आहे. त्यामुळं मला ह्या सर्व लोकांचं अभिनंदन करायचं आहे म्हणून मी तो उभा करतो. मी तुम्हाला जे आपले स्वच्छता दूत, स्वच्छता कर्मचारी आहेत, त्यांच्या अथक प्रयत्नामुळे आपल्याला कदाचित तुम्हाला अंदाज नाही आहे, तुम्ही कधी ती त्याचा बघितलेला नाही की किती मोठा पुरस्कार आपल्याला मिळाला. आपण त्याचा विचारच केलेला नाही. आपण इतक्या उंचीवर गेलोय त्या स्वच्छता अभियानाच्या बाबतीत, तो विचार तुम्ही कदाचित केला नाही, पण मी केला. म्हणून मी संजय दादांना कृष्णांना म्हटलं की तुम्ही जो कार्यक्रम घेतलाय तो अत्यंत योग्य आहे. ह्या कर्मचाऱ्यांचा, ह्या स्वच्छदूतांचा विचार कोणी केला नव्हता, ते त्यांनी केला. आणि अत्यंत ज्यांच्यामुळं जे पारितोषिक मिळालं त्याचे खरे मानकरी ते सगळे. मी एवढं सांगतो की खरे ब्रँड अँबॅसेडर ते आहेत. आणि साहेब कसं आहे की तुम्ही म्हणाला की प्रशासक, आता राजकीय लोकांना आम्हाला असं वाटतं की निवडणूक झाली पाहिजे, पण जनतेला असं वाटतं की प्रशासक असल्यास चांगलं. आमच्या विट्यात तर अशी परिस्थिती आहे. आम्हाला वाटतं निवडणूक लागली पाहिजे, संपली पाहिजे, झाली पाहिजे. लोकांना वाटतं एक नंबर चाललं, कुणाचाच त्रास नाही.
तर कदाचित तुम्हाला त्रास होत असेल, पण लोकांना मोकळ्या मनानं लोकांचे कामं होत आहेत, लोकांच्या बऱ्याच गोष्टी मार्गी लागत आहेत, असं आपल्या VITA शहरात तरी घडतंय. माझी आता तो बाकीचा विषय बोलायचं ही ठिकाण नाही आहे, त्यामुळे मी काय जास्त बोलणार नाही, पण तुम्हा सर्व कर्मचाऱ्यांचं आणि विट्यातील नागरिकांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक आवर्जून सांगेल, आता गेले 11 वर्ष मी डेप्युटी कलेक्टर म्हणून काम करतोय. वेगवेगळ्या चौथी प्रांतशिप आहे, वेगवेगळ्या शहरात काम केलं, परंतु VITA शहराचं खरंच वैशिष्ट्य आहे की स्वच्छतेच्या बाबतीत फार चांगल्या सवयी शहराला आहेत आणि नागरिक सुज्ञ सुसंस्कारित आहेत. आणि पण खरोखर खूप स्वच्छतेची जाण आहे शहराला आणि सीओ साहेबांनी आणि सर्व टीमने, विशेषतः जे स्वच्छता दूत आहेत त्यांनी अत्यंत मनापासून काम केलं, नियोजनबद्ध काम केलं आणि ह्या वर्षी हा पुरस्कार मिळवायचाच असं संपूर्ण नगरपालिकेच्या टीमनं ध्येय ठेवलं होतं. आणि मला आनंद वाटतो सांगायला की हे ध्येय आपल्याला पूर्ण करता आलं. आणि यासाठी सर्व लोकप्रतिनिधी, सर्व नागरिक, सर्व पत्रकार बांधव, सर्व स्वयंसेवी संस्था, सर्वांचं सहकार्य लाभलं. आणि ही जी टीम आहे आता ज्यांचा आपण सन्मान केला, ही खरंच सन्मानास पात्र आहे. त्यांना मी शुभेच्छा देतो. VITA शहरालाही पुढच्या कारकिर्दीसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेल्या वर्षी ज्या वेळेला स्वच्छ सर्वेक्षणची घोषणा झाली त्यावेळेला सुपर स्वच्छता लीग नावाची नवीन वेगळी स्पर्धा जी आहे ती मंत्रालयानं घोषित केली, ज्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं होतं की गेले 3-4 वर्षांमध्ये ज्या शहरांनी स्वच्छतेबद्दल अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं त्या शहरांच्या मध्ये ही स्पर्धा होईल. त्यानुसार आपण आपला त्या सुपर स्वच्छता लीगमध्ये गेल्या वर्षी समावेश केला आणि इतर शहरांचे जे काही क्रायटेरिया आहेत किंवा स्पर्धेचे इतर जे क्रायटेरिया आहेत त्यापेक्षा आपला साठीचा जो क्रायटेरिया होता तो जास्त अवघड होता. त्याचबरोबर ती आपल्याला जे क्रायटेरिया होते ते 85% स्वच्छतेचे निकष फुलफिल केल्यानंतर आपल्याला ही सुपर स्वच्छता लीगमधलं स्थान मिळणार होतं. त्यानुसार गेले वर्षभर आपण त्या स्पर्धेची तयारी केली आणि त्यानुसार आपल्याला ज्यावेळेला सुपर स्वच्छता लीगसाठीची किंवा स्वच्छ सर्वेक्षणची टीम आली त्यांनी नंतर या सर्व गोष्टी पाहिल्या आणि असेसमेंट केलं आणि त्यानंतर ह्या वर्षी आपल्याला सुपर स्वच्छता लीगमध्ये आपला देशामध्ये सर्वप्रथम क्रमांक आला. त्याचबरोबर ती मला अजून एक गोष्ट सांगायची आहे, गार्बेज फ्री सिटी म्हणजे कचरामुक्त शहर. या कचरामुक्त शहरामध्ये 1 स्टार, 3 स्टार, 5 स्टार आणि 7 स्टार अशा 4 कॅटेगरीज आहेत. आपलं शहर गेले काही वर्ष 3 स्टार ह्या कॅटेगरीमध्ये होतं. ह्या वर्षी 5 स्टारसाठी आपण अप्लाय करत होतो. टीम्स आल्यानंतर ज्यावेळेला तपासणी व्हायची आणि त्याच्यानंतर 3 स्टार आपल्याला दिलं जायचं. या वर्षी पहिल्यांदा आपलं शहर हे 5 स्टार ह्या गार्बेज फ्री सिटी कॅटेगरीमध्ये नॉमिनेट केलं गेलं.
म्हणजे ज्या गोष्टी आपल्याकडे होत्या त्या गोष्टी आपण टिकवल्या, त्याचबरोबर ती गेल्या वर्षामध्ये ह्या गोष्टी वाढवण्याचं काम सुद्धा आपण यावर्षी केलेलं होतं. अख्ख्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये फक्त VITA आणि लोणावळा अशा दोनच नगरपालिका आहेत ज्यांना 5 स्टार हे मानांकन मिळालेलं आहे. त्यामुळे आपलं जे यश आहे ते यश अतिशय उल्लेखनीय आहे. शहर वाढतं आहे, शहराच्या समस्या, वाढतं नागरीकरण आहे. जेवढं नागरीकरण वाढेल तेवढा कचरा वाढेल, कचरा वाढेल त्यावेळेला आपल्या सर्वांची जबाबदारी वाढेल. हे सर्व जे स्वच्छता दूत आहेत ते सर्व स्वच्छता दूत ज्यावेळेला काम करतात, ज्यावेळेला टीम येते, जसा मगाशी सांगितलं, ऊन पाऊस या सर्व गोष्टींची तमा न बाळगता प्रत्येक वेळेला, कारण ही आपत्कालीन सेवा आहे. बाकी आपल्याला आम्हाला सुट्टी असते शनिवार रविवारी, ऑफिस बंद असतो, मात्र ही सर्व लोक काम करतात. आपल्या सर्वांमुळं म्हणजे स्वच्छता दूतांमुळं हे यश आपल्याला प्राप्त झालं. आणि त्यामुळं इतक्या मी फक्त 5 वर्ष सर्व्हिसमध्ये काम केलं, इतक्या कमी वर्षामध्ये मला महामहिम राष्ट्रपती इतक्या जवळनं बघायला मिळालं. ह्या सर्व गोष्टीचं श्रेय आपल्या सर्वांचं आहे. VITA शहरामधील नागरिक अतिशय सुजाण आहेत. बिहेवियरल चेंज ज्याला आपण म्हणतो, बाकीच्या शहरांच्या तुलनेमध्ये VITA शहरामध्ये स्वच्छताच्या बाबतीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची जागृती आहे. त्यामुळे VITA शहरातील नागरिक ह्या सर्व सर्व गोष्टींसाठी अत्यंत अभिनंदनास पात्र आहेत. आमच्या प्रशासनाच्या वतीनं आणि इथून पुढचे हे 5 स्टारचं जे रेटिंग आहे किंवा सुपर स्वच्छता लीग आहे, दरवर्षी स्पर्धा होईल, दरवर्षी आपल्याला ह्या गोष्टीची संधी मिळेल आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्ही प्रशासनाच्या वतीनं ह्या सर्व स्वच्छता दूतांच्या मदतीनं, सर्व शहरामधील लोकप्रतिनिधींच्या मदतीनं, आपल्या सर्वांच्या मदतीनं, मीडिया प्रिंट असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, ह्या सर्वांच्या मदतीनं आणि VITA शहरातल्या सर्व नागरिकांच्या मदतीने आपण, मी पूर्णपणे ग्वाही देतो नगर परिषदेच्या वतीने, पुढच्या वर्षीसुद्धा आपण पुन्हा एकदा दिल्लीला जाऊ याची मी पूर्णपणे ग्वाही प्रशासनाच्या वतीनं देतो आणि थांबतो. धन्यवाद.
या कार्यक्रमावेळी प्रशासकीय अधिकारी, नगरसेवक, कर्मचारी, सफाई कर्मचारी तसेच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित राहून या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार झालेत. हा विजय केवळ स्वच्छतेचा नाही, तर विटेकरांच्या एकजुटीचा आणि सजगतेचा ठसा उमटवणारा ठरलाय. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.